Hello, good morning. क्लासला जायची तयारी झाली आहे माझी. ही एक बॅग असते आणि ही एक बॅग, ह्याच्यामध्ये मी डब्बा आणि बॉटल घेते. जेव्हा मला उशीर होतो उठायला, त्यावेळेस मी फक्त पराठा घेते डब्यात, डब्बा पॅक करते आणि छू. <laughs> युरोपमध्ये गरमी खूप आहे, त्याच्यामुळे हा हातपंखा आहे तो मस्ट आहेच इकडे. आणि मग मी क्लासमध्ये पण हा घेऊन जाते. ॲक्च्युली सगळेच घेतात ट्रेनमध्ये पण आणि क्लासमध्ये पण, आणि खूप भारी आहे हा. आणि हा ॲक्च्युली मेड इन इंडिया आहे. <laughs> तर युरोपमध्ये सुद्धा गरमी खूप वाढली होती. मग गेले तीन दिवस प्रचंड गरमी होती, म्हणजे तीस डिग्री इतकं टेम्परेचर होतं. त्या दिवशी तर पस्तीस झालं होतं आणि आपल्याकडचं पस्तीस आणि इकडचं पस्तीस म्हणजे खूपच भयानक प्रकार होता तो आणि खूप गरमी होती. पण काल आणि आज टेम्परेचर खूपच मस्त आहे, वीस आणि बावीस आहे. सो इतकं वॉर्म वेदर नाही आहे आणि आज चांगलं वाटतंय जरा. पोरं शाळेत जाताना त्यांना असं नाही लागतं. इकडे युरोपमध्ये ही ई स्कूटर असते, ई बाईक, ही खूप फेमस आहे. सगळ्या रस्त्यावर किंवा नॉर्मली इकडचे लोक ही ई स्कूटर किंवा ई बाईक हे खूप यूज करतात. सिग्नल आहे, सिग्नलच्या वेळेस वेट करावाच लागतो. हां, तर ग्रीन झाला की लगेच चलो. Is very very important. म्हणजे स्ट्रासावर रस्त्याच्या बाजूला सुद्धा अशा सायकली पार्किंगला लावलेल्या असतात. सो ही आहे माझी ट्राम, माझी नाही ॲक्च्युली, माझी वेगळी आहे. ही अपोजिट साईडची आहे, सो ती चालली. सो हे सगळे स्टेशन्स असे जवळजवळच आहेत. एका साईडला हा स्टेशन आहे, एका साईडला हे स्टेशन्स आहे आणि इथे माझी ट्रेन येणार आहे. सो मला इथे थोडं वेट करावं लागेल दोन मिनटात. ही अपोजिट साईडची आहे.
मधली शिस्त बघा, सिग्नल असेल तर कोणी जाग्यावरून हलणार नाही. सिग्नल सुटला की चलो, सगळे जाग्यावरून फटाफट क्रॉस करतात. Signal is very very important. मग आता माणसं जातील आणि गाड्या स्टॉप. सो फायनली माझी ट्रेन आली आहे आणि आता आपण जाऊयात. या.
Nächster Halt. Next stop zweiundsiebzig.